हाय, नमस्कार. आज मी रेसिपी दाखवणार आहे कन्या स्पेशल हलवा, रव्याचा हलवा दाखवणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. यामध्ये मी या चमच्याने एक चम्मच तूप टाकलेलं आहे. आता मी यामध्ये रवा टाकणार आहे. तीन चम्मच रवा घेतलेला आहे मी. याला छान भाजून घ्यायचा आहे. आता हा आपला रवा भाजून झालेला आहे. यामध्ये मी विलायचीचे दाणे टाकत आहे आणि हे दूध आहे मलाई सकट यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता थोडं गरम पाणी केलेलं आहे मी, हे टाकत आहे. आणि साखर टाकत आहे आता. दोन वाट्या साखर टाकलेली यामध्ये. आता थोडं मी हे टाकणार आहे काजू, बदाम आणि थोडा मनुका. त्याला तूप. आता आपला हलवा तयार झालेला आहे कन्या स्पेशल. अगर तुम्हाला माझ्या हलव्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती पुन्हा आणखी मी काजू, बदाम आणि मनुका टाकलेला आहे. धन्यवाद.